नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. गुरुवार एकोणीस जून सायंकाळचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोऱ्यात पावसाचा जोर वाढला. नीरा देवघर, भाटघर, गुंजवणी तसेच वीर धरणात येणाऱ्या पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर. वीर धरणात अठ्ठावीस ते तीस हजार क्युसेकपर्यंत पाण्याची आवक. उद्या शुक्रवार वीस जून सकाळपर्यंत धरण पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता. त्यामुळे शुक्रवार वीस जून सकाळी सहा नंतर कोणत्याही क्षणी वीर धरणामधून नीरा नदीत पाणी सोडले जाणार असल्याची माहिती नीरा उजवा कालवा विभाग फलटणचे कार्यकारी अभियंता शिवाजी जाधव यांनी दिली. सुरुवातीला दोन हजार क्युसेकने पाणी सोडले जाणार असून धरणात येणाऱ्या पाण्याची आवक बघून त्यात टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येणार असल्याने नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन कार्यकारी अभियंता शिवाजी जाधव यांनी केले. वीर धरणाच्या सांडव्यातून नीरा नदीत पहिल्यांदाच जून महिन्यात पाणी सोडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे यावर्षी हवामान खात्याने सांगितल्याप्रमाणे पावसाचे प्रमाण राहिल्यास नीरा व भीमा नदीची पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नीरा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात तसेच धरणावर गुरुवार एकोणीस जून सकाळी सहा ते सायंकाळी सहा या बारा तासात पावसाने दमदार हजेरी लावली. अवघ्या बारा तासात नीरा खोऱ्यातील सर्व धरणात जवळपास एक पॉईंट शून्य पाच टीएमसी पाणी जमा झाले. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी तेहतीस पॉईंट एक्केचाळीस टक्के तर उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट तेवीस टीएमसी, भाटघर दहा पॉईंट बेचाळीस टक्के, उपयुक्त पाणीसाठा दोन पॉईंट चव्वेचाळीस टीएमसी, नीरा देवघर पंधरा पॉईंट बासष्ट टक्के, उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट त्र्याऐंशी टीएमसी तर वीर बासष्ट पॉईंट साठ टक्के, उपयुक्त पाणीसाठा पाच पॉईंट नव्वद टीएमसी आहे.